लक्षात घातलेले आहेत. जनतेनं त्याचं चोख उत्तर दिलेलं आहे. मी उत्तर तर दिलंच आहे, पण जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलं. द्वेषाचं राजकारण, जातीपातीचं राजकारण आणि तुष्टीकरणाचं राजकारण हे खूप दिवस चालत नाही. राजकारणाला मोठं आयुष्य ठेवायचं असेल तर तुम्हाला विकास करायला लागेल, जनतेच्या भावनेसोबत राहायला लागेल, जनतेच्या हिशोबाचं राजकारण करायला लागेल आणि जे जनतेला पाहिजे, आपल्याकडून ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायला लागतील. आणि आपण बघताय, या खटावमानच्या मातीला पाण्याची गरज होती, खटावमानच्या मातीला दुष्काळ हटवण्याची आवश्यकता होती आणि ते आपण काम केलेलं आहे. पायाभूत सुविधाचं काम आपण केलेलं आहे. आणि मी जो शब्द दिलेला आहे, पाण्यासाठी ही शेवटची निवडणूक आहे. इथून पुढं पाण्याच्या प्रश्नावर निवडणूक होणार नाही. आता आमची लढाई ही औद्योगिक क्रांतीची आहे, आमची लढाई ही भविष्यातल्या शैक्षणिक क्रांतीची आहे आणि त्यामुळं ही लढाई आम्ही वेगानं पुढं घेऊन जाऊ. आणि सुदैवानं आज महाराष्ट्राच्या जनतेनं कौल दिलेला आहे आणि सांगायला आनंद होतो की भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आता विकासाच्या प्रश्नासंदर्भात, माण खटावच्या पाणी प्रश्नासंदर्भात कुठलीही अडचण आता राहिली नाही. 100% हे सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिलेला आहे त्या त्या शब्दाच्या पूर्ती.
आतापर्यंत तुम्ही सांगत आला की फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाने दिलेलं सगळं शब्द तुमचं पाळले आहे. शेखर गोरेंना दिलेला शब्द भारतीय जनता पार्टी पाळेल?
काय शब्द दिलेला आहे हे त्या दोघांना माहिती, मला अजून माहिती नाही. पण मी जो शब्द शंका घेण्याचं कारण नाही. म्हणून मी सगळ्यांनाच या ठिकाणी सांगतो की शेखर भाऊ असतील, दिलीपराव येळगावकर साहेब असतील किंवा माझे मनापासून या सगळ्यांनीच माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे. म्हणून सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि खास करून खटावमानच्या जनतेला नतमस्तक होऊन मनापासून धन्यवाद देईन. माझ्या लाडक्या बहिणींना पाठीशी ठामपणे उभे राहिल्या त्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि खास करून मी माझ्या विरोधकांचा आभार मानतो की ज्यांनी निवडणूक मुद्द्यावर न लढता लढली आणि त्याचं चोख उत्तर जनतेनं दिलं. कदाचित विकासाच्या मुद्द्यावर लढले असते, इतिहासामध्ये हा सगळ्यात मोठा विजय आहे. 50,000च्या फरकानं हा विजय असेल. हा माण खटावच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय आहे.
कौटुंबिक पाठबळा.